आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काल अर्जेंटिना भेटीदरम्यान ब्युनोस आयर्स शहराची चावी प्रदान करण्यात आली आहे. हा भारत आणि अर्जेंटिना यांच्यातील मैत्री आणि परस्पर विश्वासाचा प्रतीक आहे. दोन हजार अठ्ठावीसच्या अमेरिका निवडणुकीबाबत एलॉन मस्क यांनी आपलं वचन पाळत काल अमेरिकेत एक नवीन राजकीय पक्ष सुरू करण्याची घोषणा केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचे मोठे खर्चाचे वन बिग ब्युटिफुल बिल काँग्रेसनं मंजूर केलं तेव्हा त्यांनी हा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्राझीलमध्ये पोहोचताच भारतीय स्थलांतरितांनी त्यांचे पारंपरिक नृत्य, लोकगीतं आणि भक्ती संगीताने भव्य स्वागत केलंय. तर विशेषतः ऑपरेशन सिंदूरच्या थीमवर आधारित सादरीकरणानं वातावरण भावनिक केलं होतं. अमेरिकेतील टेक्सास राज्यात झालेल्या मुसळधार पावसानंतर ग्वाडालुपे नदीत झालेल्या पुरामुळे आतापर्यंत एकावन्न जणांचा मृत्यू झालाय, तर सुमारे सत्तावीस मुली बेपत्ता आहेत. ग्वाडालुपे नदीजवळील मुलींच्या उन्हाळी शिबिराला पुराचा फटका बसलाय. गाझामध्ये युद्धबंदीच्या चर्चेसाठी इस्रायल आज कतारला प्रतिनिधी पाठवणार आहेत. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या कार्यालयानं शनिवारी रात्री ही घोषणा केली आहे. तर इस्रायलने गाझामध्ये युद्धबंदी प्रस्तावाला मान्यता दिली आहे. पाकिस्तानच्या कराची शहरात पाच मजली इमारत कोसळून सतरा जणांचा मृत्यू झालाय. ही इमारत ली मार्केटमधील अधिकाऱ्यांनी आधीच ही इमारत कमकुवत आणि राहण्यास अयोग्य असल्याचे घोषित केलं होतं. अमरनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी एकवीस हजार एकशे नऊ भाविकांनी बर्फाच्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी पवित्र गुहेला भेट दिली आहे. यामध्ये सोळा हजार एकशे एकोणसाठ पुरुष आणि तीन हजार एकशे एक्क्याण्णव महिलांचा समावेश आहे. उत्तर प्रदेशातील धर्मांतराचा सूत्रधार छांगूर बाबा याला काल एटीएसने बलरामपूर येथे अटक केली आहे. त्याची सहकारी नीतू उर्फ नसरीन हिलाही अटक करण्यात आली आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांना काल सांगितलंय की कायद्याचे किंवा संविधानाने स्पष्टीकरण व्यावहारिक आणि समाजाच्या गरजांचा अनुरूप असलं पाहिजे. तर मुंबई उच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. झारखंडमध्ये रामगड जिल्ह्यातील महुआ टांगरी येथे सकाळी एक बेकायदेशीर कोळसा खाण कोसळली आहे. या घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय आणि चार जण जखमी झालेत. उद्या सकाळपर्यंत राज्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्टही जाहीर करण्यात आलाय.
अमेरिकेत गेल्या काही महिन्यांपासून रशियाकडून कच्चं तेल आणि विकत घेणाऱ्या देशावर पाचशे टक्के आयात शुल्क लावण्याची चर्चा होती. एप्रिल महिन्यात रिपब्लिकन नेते आणि सिनेटर लिंडसे ग्रॅहम यांनी अमेरिकन काँग्रेसमध्ये त्यांच्याशी संबंधित एका कायद्याचा प्रस्ताव मांडला होता. भारताच्या शेजारील देश इंडोनेशियामध्ये पृथ्वी हादरली आहे. सबंग शहरात असलेल्या आचे येथे पाच पूर्णांक पाच तीव्रतेचा भूकंप झाल्याचं स्पष्ट झालंय. पुण्यात येरवड्यामध्ये पोटच्या चाळीस दिवसांच्या मुलीची तब्बल साडेतीन लाखात विक्री केली गेली आहे. पण अपेक्षित प्रमाणे रक्कम न मिळाल्यानं स्वतःच पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. अखेर सर्व जणांना तुरुंगात धाडण्यात आलं असून येरवडा पोलिसांनी बाळ विक्री प्रकरणात सहा जणांना अटक केली आहे. बर्मिंगहॅम कसोटीपूर्वी भारताची स्थिती मजबूत आहे. तर चौथ्या दिवसाच्या खेळाच्या अखेरीस सहाशे आठ धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करणाऱ्या भारतीय संघानं इंग्लिश संघाच्या तीन फलंदाजांना पॅव्हेलियनमध्ये पाठवलंय. या बातमीसह टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.